नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस गणराज्य दिवस. गणराज्य दिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही सर्वजण मिळून sindewahi येथे शालेय विद्यार्थ्याकरिता मसाला भात वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने करीत आहोत. तर चला तर मित्रांनो, या कार्यक्रमाची सुरुवात आमचे बचत गटाचे अध्यक्ष आणि सचिव यांच्या हातांनी रिबीन कापून या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करीत आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा कार्यक्रम आमचा आटोपल्यानंतर ज्या दिवसाची आम्ही खूप आतुरतेने वाट पाहतो तो म्हणजे शंकरपट, जे sindewahi तालुक्यातील कुकडहेटी या गावामध्ये असते. या दिवसासाठी खूप लोक आतुरतेने वाट पाहतात आणि खूप गर्दीसुद्धा राहते इथे. तर मी आणि माझी फॅमिली घेऊन आज शंकरपट जो बैलांचा असते ते पाहायला चाललेलो आहोत. तर चला मग तुम्ही पण बघा. तर मित्रांनो, कुकडहेटी हा गाव सिंदेवाहीपासनं बारा किलोमीटर अंतरावरती आहे आणि इथे बरंच लांबून लांबून शंकरपट पाहायला लोक येतात. तर मित्रांनो, या गावामध्ये या दिवसाला बरेच पाहुणे येतात आणि त्याचबरोबर पट आणि सोबत नाटकसुद्धा इथे पाहतात. तर चला मग सर्वप्रथम पट बघूया. तर आजच्या शंकरपटाचे स्पर्धक हे आहे, बघा तुम्ही किती आतुरतेने ते स्पर्धेसाठी सहभागी व्हायला चाललेले आहेत, बघू शकता. जणू ते म्हणत असेल की आम्ही तयार आहोत. मित्रांनो, पटाला सुरुवात झालेली आहे. तर पहिली जोडी येत आहे, बघा किती धावत धावत येत आहे प्रतिस्पर्धी.
जिंकलेल्या स्पर्धकांना इथे भांडे दिले जाते आणि सोबतच ढोल आणि ताशांनी त्यांचा स्वागत केले जाते. बघा किती सुंदर असा हा नजारा आहे. मित्रांनो, शंकरपट बघायला लहान मुलं असो की वयोवृद्ध सर्वांनाच हा पट पाहायला खूप आतुरता असते आणि त्याचमुळे सकाळपासनं पट पाहायला लोक येतात. तर मित्रांनो, जे बैलजोडी जिंकली आहे त्या बैलजोडीचं स्वागत ढोल ताशांनी करताना तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बाहेर कुठे गेल्यानंतर काही खाल्ल्या पिल्याशिवाय मजा येत नाही, तर इथे आम्ही आज उसाचा रस पित आहे. चविष्ट आणि गोड. आणि ते ट्रॅक्टरनी उसाचा रस काढला जाते बघा. तर मित्रांनो, हे आहे दोन प्रतिस्पर्धक जे रेंगडीला झुपायला तयार आहे आणि धावायला सुद्धा. तर चला बघूया यामधनं कोण जिंकते. तर इथे आणखी बरेचसे लहान मुलांच्या खेळण्याची दुकाने होती. तर मित्रांनो, आजच्या या शंकरपटाचा हा उत्सव संपलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.